जर तुम्ही किंवा मग तुमच्या पाल्याने अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेली जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा दिली असेल तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी जाईल, कारण आता परीक्षा तर झालेलीच आहे आणि आता परीक्षा झाल्याच्या नंतर आता ज्या मुलांना वाटत असेल की त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं त्या मुलांनी काय करायला पाहिजे आणि ज्या मुलांना वाटत असेल की त्यांचं सिलेक्शन होणं शक्य नाही तर त्या मुलांसाठी काय, त्याचबरोबर निकाल कधी लागू शकतो, कट ऑफ काय असू शकतो, या सर्व गोष्टीची माहिती घेणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं Apna Guide आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बाळांनो, जेवढी मेहनत तुम्ही करू शकत होते तेवढी मेहनत तर तुम्ही घेतली, त्याचबरोबर तुम्ही परीक्षाही चांगल्या पद्धतीने दिली आणि ज्यावेळेस तुम्ही घरी आले असाल त्यावेळेस तुम्ही तुमच्या प्रश्नपत्रिकेनुसार तुमचे जे ऐंशीपैकी आलेले बरोबर प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी चेक केले असतील आणि तुम्हाला एक अंदाजही मिळाला असेल की तुम्हाला किती मार्क्स त्या ठिकाणी मिळत आहेत, कारण त्या मार्क्सनुसारच तुमचं सिलेक्शन होणार आहे. ज्यामध्ये तुमची जी परीक्षा होती ती परीक्षा होती शंभर गुणाची, पण त्याच्यात जर प्रश्न बघितले तर प्रश्न होते फक्त ऐंशी. मग ऐंशी प्रश्नापैकी तुमचे जे बरोबर प्रश्न असतील त्या हिशोबाने तुम्ही ते चेकही केला असेल आणि त्याच्यात जर तुम्हाला गुण बघायचे असतील की नेमका आपले जर समजा बहात्तर प्रश्न जर बरोबर येत असतील तर आपल्याला गुण किती मिळत असतील किंवा मग प्र पंच्याहत्तर प्रश्न बरोबर येत असतील किंवा मग सत्तर प्रश्न बरोबर येत असतील, तुमचे जे काही असेल त्या पद्धतीने तुमचे प्रश्न जे असतील त्याला तुम्हाला किती गुण असणार हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही काय करणार, तर जेवढे प्रश्न तुमचे बरोबर आलेले असतील त्या प्रश्नाला एक पॉईंट पंचवीसनं तुम्ही गुणणार आणि यानंच काय होणार की तुमचे जे गुण असतील शंभरपैकी ते गुण तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतात. म्हणजेच जर का तुम्हाला बहात्तर प्रश्न बरोबर असतील तर तुम्ही बहात्तर गुणिले एक पॉईंट पंचवीस याचा जर गुणाकार केला तर तुमचं जे उत्तर येणार ते नव्वद, म्हणजे तुम्हाला शंभरपैकी नव्वद गुण मिळाले असं तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकता आणि यातूनच तुम्हाला तुमचे किती गुण येतात हेही तुम्हाला माहीत होईल, कारण या गुणावरूनच तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि ते सिलेक्शन कशा पद्धतीने होणार आहे, जसं की आता तुम्ही परीक्षा दिली, तुमच्याबरोबर भरपूर मुलं मुली असतील, त्यांनी तुमच्यासोबत परीक्षा दिलेली असेल तर या सर्वांचंच तर सिलेक्शन होणार नाही, कारण आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये एकूण एकतीस जवाहर नवोदय विद्यालय आहेत आणि या प्रत्येक एकतीस विद्यालयामध्ये म्हणजे प्रत्येक एकतीस शाळेमध्ये प्रत्येकी ऐंशी विद्यार्थी घेतले जातात. प्रत्येक शाळेमध्ये ऐंशी या हिशोबानं एकतीस विद्यालयात दोन हजार चारशे ऐंशी विद्यार्थ्याचंच ॲडमिशन या ठिकाणी होणार. मग फक्त दोन हजार चारशे ऐंशी विद्यार्थ्याचं जर ॲडमिशन होणार असेल तर त्या ठिकाणी काही क्रायटेरिया असतो, म्हणजेच काय, ज्या पद्धतीने तुम्ही परीक्षा दिली तर याच्यात सर्वात वरचे म्हणजेच प्रत्येक शाळेचा कट ऑफ वेगवेगळा लागणार, कारण एका जिल्ह्यानुसार प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ सुद्धा वेगवेगळा असू शकतो. मग त्या जिल्ह्यानुसार फक्त जे ऐंशी विद्यार्थी सर्वात जास्त मार्क्स मिळवतील त्याच मुलांचं त्या ठिकाणी सिलेक्शन होणार आणि यालाच आपण काय म्हणतो तर यालाच आपण कट ऑफ म्हणतो. मग या ठिकाणी जे मुलं शंभरपैकी सर्वात जास्त मार्क्स घेणारे ऐंशी विद्यार्थी असतील त्यामध्ये शहरी भागातले असणारे वीस आणि ग्रामीण भागातले असणार साठ अशा पद्धतीचा एक क्रायटेरिया असणार. याच्यात काही कास्ट वाईज सुद्धा जागा असतात, त्या हिशोबानं त्या ठिकाणी तुमचा कट ऑफ लागणार. तर हा जो कट ऑफ असतो हा प्रत्येक वर्षी प्रत्येक शाळेचा प्रत्येक जिल्ह्याचा वेगवेगळा कट ऑफ असू शकतो आणि असतोच. त्याचं कारण काय असतं की प्रत्येक वर्षी कॉम्पिटिशन वाढत जातं, म्हणजे स्पर्धा वाढत जाते, त्याचबरोबर मुलांची संख्याही वाढत जाते आणि यामुळेच प्रत्येक वर्षी काय होतं तर कट ऑफ कमी जास्त कमी जास्त होऊ शकतो.
त्याचबरोबर परीक्षा सोपी किंवा अवघड या गोष्टीचा सुद्धा त्याच्यावर परिणाम होतो. म्हणजे जर परीक्षा सोपी असेल तर कट ऑफ जास्त जातो आणि परीक्षा जर अवघड असेल तर कट ऑफ कमीसुद्धा जाऊ शकतो. मग जर परीक्षेचा निकाल लागायच्या अगोदरच तुम्हाला कोणी सांगत असेल की कट ऑफ या वर्षीचा एवढा जाणार किंवा तेवढा जाणार आणि तुम्ही जर घाबरत असाल तर त्या गोष्टीकडे तेवढं लक्ष देऊ नका, कारण हे जे व्हिडिओ देणारे असतात किंवा हे जे कट ऑफ सांगणारे असतात हे फक्त एक अंदाजित कट ऑफ सांगतात आणि त्यांच्या चॅनलवर व्ह्यूज येण्यासाठी त्यासाठीच त्यांनी तो व्हिडिओ बनवलेला असतो. त्यामुळे कोणीही तुम्हाला परफेक्ट असा कट ऑफ किंवा किती मार्क्सवर विद्यार्थी पास होऊ शकतो हे कधीही सांगू शकत नाही. तर अशा पद्धतीने आपण आतापर्यंत बघितलं की या परीक्षेद्वारे सिलेक्शन कसं होतं, याचा कट ऑफ कसा लागतो आणि तुम्ही तुमचे अंदाजित गुण कसे माहिती करून घेऊ शकता. तर आता त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे आता निकाल कधी लागू शकतो, कारण अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तुमची परीक्षा झाली आणि आता निकाल लागणार, तर त्या निकालाची वाट तुम्ही बघत असाल तर निकाल कधी लागू शकतो एक अंदाजित तारीख, म्हणजेच आपण तारीख तर नाही सांगू शकत पण अंदाजित किती महिन्यानंतर किती दिवसानंतर आतापर्यंत रिझल्ट लागत आला ते आपण या ठिकाणी बघू शकतो. तर या ठिकाणी जर तुम्ही बघू शकत असाल तर या ठिकाणी आपण म्हणू शकतो की दोन हजार एकवीसमध्ये जी परीक्षा झाली होती जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा ही अकरा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी झाली होती आणि हिचा जो रिझल्ट लागला होता तो रिझल्ट लागला होता अठ्ठावीस सप्टेंबर रोजी. म्हणजे याच्यात जो गॅप होता परीक्षेचा आणि निकालाचा तर याच्यात एकूण एकोणपन्नास दिवसानंतर या ठिकाणी परीक्षेचा निकाल लागला होता. त्याचबरोबर दोन हजार बावीसमध्ये जर आपण बघितलं तर तीस एप्रिल रोजी परीक्षा झाली होती आणि आठ जुलैला निकाल लागला होता. म्हणजे याच्यात जो गॅप होता तो एकूण सत्तर दिवसाचा गॅप होता, म्हणजे सत्तर दिवस लागले होते पूर्ण रिझल्ट लावण्यासाठी. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये जर आपण बघितलं तर एकोणतीस फेब्रुवारी एकोणतीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी परीक्षा झाली आणि एकवीस जून दोन हजार तेवीस रोजी रिझल्ट आला. म्हणजे या ठिकाणी जो गॅप होता म्हणजे जे अंतर होतं परीक्षेचं आणि निकालाचं ते कमी करण्यात आलं होतं, ते आलं होतं चोपन्न दिवसावर. त्याच्यानंतर परत ते दोन हजार चोवीसमध्ये वीस जानेवारी परीक्षा झाली आणि एकतीस मार्चला रिझल्ट लागला, म्हणजेच बहात्तर दिवस पूर्ण या ठिकाणी लावले होते रिझल्ट देण्यासाठी. मग या हिशोबाने जर आपण बघितलं तर आता जी आपली परीक्षा झाली ती अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झाली. मग याच्यात कमीत कमी दोन महिन्याचा तर गॅप असणारच, म्हणजे दोन महिन्यात तुम्हाला या ठिकाणी निकाल बघा निकाल बघायला मिळणार नाही. मग कमीत कमी दोन महिने तरी तुम्हाला या ठिकाणी वाट बघावी लागणार. मग निकाल कधी लागू शकतो तर निकाल लागू शकतो तो म्हणजे पंधरा मार्चच्या नंतर, म्हणजे पंधरा ते वीस मार्चच्या आसपास तुमचा निकाल येऊ शकतो. मग तोपर्यंत तुम्ही फक्त निकाल कधी लागल आणि फक्त मोबाईलवर यूट्यूब वगैरे या ठिकाणी जर तुम्ही भटकत असाल तर ते आत्ताच बंद करा, कारण इथं टाईम घालण्यापेक्षा आता जे तुमच्या पाचव्या वर्गाचे जे काही परीक्षा असतील त्या परीक्षेकडे लक्ष द्या, कारण आता तुमची परीक्षाही जवळ आलेली असेल तर ती परीक्षासुद्धा देण्या दिल्याच्या नंतरच ती परीक्षा पास होऊनच तुम्हाला इयत्ता सहावीमध्ये जवाहर नवोदय विद्यालयामध्ये ॲडमिशन मिळू शकतं.
मग जर दहा ते पंधरा मार्चच्या अगोदर, दोन महिन्याच्या अगोदर जर निकाल लागणारच नसेल, पण तरीही आपण जर मोबाईल ओपन केला तर आपल्या गुगलवर, यूट्यूबवर कुठेही आपण बघितलं तर आपल्याला एकच बघ बघायला मिळतं, ते म्हणजे जवाहर नवोदय विद्यालयाचा निकाल लागला. त्या ठिकाणी समोर क्वेश्चन मार्कसुद्धा दिलेला असतो, कारण त्यांच्यावर काही येऊ नये म्हणून की एक काय क्वेश्चन मार्क दिलेला असतो आणि जवाहर नवोदय विद्यालयाचा निकाल लागला. त्याच्यानंतर आपण त्या क्लि-, काही अशा लिंके असतात त्या लिंकवर क्लिकही करतो. क्लिक केल्याच्या नंतर त्याच्यात भरपूर अशी माहिती आपली आपण त्याच्यात देतो आणि शेवटपर्यंत आपण आत गेल्याच्या नंतर त्याच्यात आपल्याला काहीच मिळत नाही. परत तशाच पद्धतीने आपण आपण वापस येतो, पण आपली पूर्णच्या पूर्ण माहिती त्या लिंकवर पू-, आपण भरलेली असती. आणि अशामुळेच कधी कधी अशाही गोष्टी बघायला मिळतात की काही स्कॅमर म्हणजेच काही फ्रॉड असतात जे की या आपल्या माहितीचा गैरवापर करू शकतात. मग त्यामुळं अशा वेबसाईटपासून तुम्ही आतापासूनच दूर राहा. मग जर का तुम्हाला निकाल बघायचाच असेल तर तुम्ही कुठे बघणार, तर एक J N V S T म्हणजेच जवाहर नवोदय विद्यालयाची जी ऑफिशियल वेबसाईट असते त्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. पण कधी, तेही दोन महिन्याच्या नंतर, दोन महिन्याच्या आसपास तुम्हाला कुठेही निकालाची लिंक त्या ठिकाणी दिसणार नाही. मग दोन महिन्याच्या नंतर तुम्ही त्या ठिकाणी त्या वेबसाईटवर भेट देऊन त्या ठिकाणी बघू शकता की जवाहर नवोदय विद्यालयाचा निकाल लागला किंवा नाही. आणि त्या ठिकाणी तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून तुमचा रोल नंबर आणि तुमची जन्मतारीख टाकून तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता की तुमचं सिलेक्शन झालं का नाही. किंवा मग त्या ठिकाणी तुम्ही परीक्षेचा फॉर्म भरता वेळेस जो मोबाईल नंबर दिला असेल त्याच मोबाईल नंबरवर तुम्हाला मेसेजसुद्धा येऊ शकतो, एस एम एससुद्धा येऊ शकतो की तुमचं सिलेक्शन झालं आणि नाही झालं तर त्यांना तर काही मेसेज येणारच नाही. म्हणजे फक्त जर तुमचं सिलेक्शन झालेलं असेल तर तुम्हाला मेसेजही येऊ शकतो, पण होऊ शकतं की तुमचा तो मोबाईल नंबर चालू असेल किंवा मग नसेल. मग त्या ठिकाणी तुम्ही काय करणार, तर त्या वेबसाईटवर भेट देत राहणार आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस पण रिझल्ट लागेल त्यावेळेस त्या ठिकाणी तुम्हाला दिस बघायला मिळेल की तुम्ही रोल नंबर आणि तुमची जन्मतारीख टाकल्याच्या नंतर खाली ग्रीन अक्षरात म्हणजेच हिरव्या कलरच्या हिरव्या रंगामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी यू आर सिलेक्टेड अशा पद्धतीचा एखादा मेसेज दिसू शकतो, त्या ठिकाणी काहीतरी लिहिलेलं दिसू शकतं. आणि जर नसेल सिलेक्ट झाले तर होऊ शकतं की त्या ठिकाणी not selected सुद्धा येईल. मग अशा पद्धतीने तुम्ही तुमचा निकाल लागल्याच्या नंतर चेक करू शकता. आणि त्याचबरोबर निकाल लागल्याच्या नंतर आपण आपल्या चॅनलवर सुद्धा त्याची माहिती नक्कीच देणार. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे मुलांचं सिलेक्शन होऊ शकतं असं त्यांना वाटत असेल त्यांनी काय करायला पाहिजे. या अगोदर ज्या मुलांचं नाव असं वाटत असेल की त्यांचं सिलेक्शन होणार नाही, त्यांना कमी मार्क्स मिळाले, त्यांनी काय करायला पाहिजे. तर बघा, तुम्ही अभ्यासही चांगल्या पद्धतीने केला, तुम्ही प्रयत्नही चांगले केले, पण तरीही कमी मार्क्स मिळाले तर नाराज होण्याचं काहीच कारण नाही. कारण प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, यश प्रत्येकालाच मिळेल असं नाही. कारण जरी तुमचं सिलेक्शन नाही झालं तर तुम्ही केलेली मेहनत, तुम्ही केलेला अभ्यास ह्यो प्रत्येक वेळेस तुम्हाला बाकीच्या मुलांपेक्षा पुढे ठेवेल. इथून पुढं तुम्हाला अशा अनेक परीक्षा येतील ज्या की तुम्ही त्या देऊ शकता आणि त्याच्यात नक्कीच तुम्हाला या ठिकाणी या अभ्यासाचा फायदासुद्धा होणार आहे.
आणि ज्या मुलांना असं वाटत असेल की त्यांचं जे सिलेक्शन आहे ते सिलेक्शन होऊ शकतं, कारण त्यांना चांगले गुणही मिळाले, त्यांनी चांगल्या पद्धतीत परीक्षाही दिली, तर त्यांनी काही कागदपत्र आताच काढून ठेवा. कारण तुमचं सिलेक्शन होऊनही जर का हे कागदपत्र तुमच्याकडे नसतील तर तुम्ही त्या ठिकाणी अपात्र ठरवले जाऊ शकतात. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, तुमचं बर्थ सर्टिफिकेट, मेडिकल सर्टिफिकेट, त्याचबरोबर कास्ट सर्टिफिकेट, जर तुम्ही एस सी किंवा एस टीचे असाल तर कास्ट सर्टिफिकेट, आणि जर ओ बी सी या कॅटेगरीमध्ये जर मोडत असाल तर तुमचं ओ बी सी सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. पण ओ बी सी सर्टिफिकेटसुद्धा हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं म्हणजेच गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऑथोराईज या ठिकाणी ते सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. म्हणजेच महाराष्ट्र सरकारच्या अंडरमध्ये जर काढलेलं तुमच्याकडे ओ बी सी सर्टिफिकेट असेल तर त्या ठिकाणी ते ग्राह्य धरल्या जाणार नाही, तुम्हाला ते गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजेच सेंट्रल गव्हर्नमेंटचं त्या ठिकाणी तुम्हाला ओ बी सी सर्टिफिकेट काढावं लागेल. त्याचबरोबर तुम्ही जर का अपंगत्वामध्ये मोडत असाल, म्हणजे जर का तुम्ही डिसेबल असाल तर त्या ठिकाणी डिसेबिलिटी सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. आणि त्याचबरोबर हे सर्व डॉक्युमेंट जमा झाल्याच्यानंतर तुमचा प्रवेश निश्चित झाल्याच्यानंतर तुम्ही तुमच्या शाळेतून, ज्या शाळेमध्ये तुम्ही आता शिकत असाल त्या ठिकाणी तुम्ही टी सीसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. मग हे डॉक्युमेंट तुमच्याजवळ अशा पद्धतीनं अगोदरच जे डॉक्युमेंट तुम्ही आता बनवून घेऊ शकता ते डॉक्युमेंट तुम्ही आताच बनवा आणि बाकीचे जे तुम्हाला शाळेतून मिळणार आहेत ते तर तुमचा प्रवेश निश्चित झाल्याच्यानंतर ते शाळेतून तुम्हाला कधीही मिळू शकतात. कारण हे सर्व डॉक्युमेंट जर तुमच्याजवळ असतील तरच तुमचा प्रवेश त्या ठिकाणी निश्चित होऊ शकतो. आणि एकदा का तुमचा प्रवेश त्या ठिकाणी निश्चित झाला तर बारावीपर्यंत तुम्हाला उत्तम आणि दर्जेदार शिक्षण त्या ठिकाणी मिळणार. त्याचबरोबर तुमची खाण्याची राहण्याची सोयीसुद्धा त्या ठिकाणी ते करणार. अभ्यासाबरोबर जर एखादा विद्यार्थी एखाद्या खेळामध्ये चांगला असेल, त्याला जर त्या खेळाची आवड असेल तर त्या खेळामध्ये करिअर करण्याच्या सुद्धा या ठिकाणी संधी उपलब्ध होतात. आणि हे सर्व कारणं आहेत ज्यामुळे प्रत्येक पालकाला वाटतं की त्यांच्या पाल्याचा प्रवेश जवाहर नवोदय विद्यालयामध्ये व्हावा आणि यामुळेच प्रत्येक वर्षी काय वाढलं तर कट ऑफ वाढत वाढत चालला, म्हणजेच या ठिकाणी कॉम्पिटिशनसुद्धा प्रत्येक वर्षी वाढतच चाललं. आणि या स्पर्धेमध्ये, या कॉम्पिटिशनमध्ये जर तुम्हाला टिकायचं असेल तर बाकीच्या विद्यार्थ्यापेक्षा तुम्हाला काहीतरी वेगळं आणि जास्त करावं लागणार आहे. आता ही जी माहिती झाली ही माहिती झाली आता या वर्षी ज्या मुलांनी परीक्षा दिली त्यांच्याबद्दल. पण आता जे पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये परीक्षा देणार असतील, या वर्षी पाचव्या वर्गात प्रवेश मिळवणार असतील, अशा विद्यार्थ्यांसाठी काय? जे मुलं दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेची तयारी आतापासून करणार असतील त्यांच्यासाठी काय? तर त्यांच्यासाठी तुम्ही बघू शकता की यूट्यूबवर असेल किंवा कुठं ऑफलाईन क्लासेस असतील या ठिकाणी भरपूर असे क्लासेस चालू झालेले आहेत, त्याचबरोबर बॅचेस चालू झालेले आहेत, कोर्स चालू झालेले आहेत. मग तर त्या ठिकाणी तुम्ही काही त्यांची फीस भरून ॲडमिशन मिळवू शकता. पण भरपूर असेही खेड्यापाड्याचे गोरगरिबाचे असेही मुलं आहेत जे की पैसे भरू शकत नाही. मग जर पैसे भरू शकत नसतील, त्यांची आर्थिक स्थिती चांगली नसेल, काही विद्यार्थी असेही असतील, तर मग याचा अर्थ असा तर नाही की त्यांना शिकण्याचा अधिकार नाही. मग अशाच विद्यार्थ्यांसाठी मी या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच आपल्या Apna Guide या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वच्या सर्व जवाहर नवोदय विद्यालयाचा जो अभ्यासक्रम असणार तो आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहे. त्याचबरोबर ज्या काही प्रश्नपत्रिका असतील त्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपण या ठिकाणी पूर्ण सॉल्व्ह करणार आहेत. आणि मग ज्या पण विद्यार्थ्यांना या व्हिडिओची गरज पडू शकते त्या विद्यार्थ्यांपर्यंत किंवा मग त्यांच्या पालकापर्यंत या व्हिडिओला शेअर करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि दिलेली माहिती जर चांगली वाटली असेल तर ती कॉमेंट करून सांगा.
भेटूया परत असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.